श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. अनंत चतुर्थी व्रत हे कसं करायचं तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा पहा. अनंत चतुर्थी वर्षातून एकदाच येत आहे आणि अनंत पुण्य कमवण्याचाही दिवस आहे. राजशाही सुख देणारा असंही व्रत आहे. अनंत म्हणजे कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही असेही व्रत आहे. चतुर्थी म्हणजे चैतन्याची शक्ती. भगवान विष्णूंची अनंत रूपाची पूजा केली जाते आणि अनंत ही धागा पूजेनंतर ही धागा बांधला जातो. स्त्रियांनी डाव्या हातामध्ये, पुरुषांनी उजव्या हातामध्येही बांधलेला आहे, बांधायला जायचं आहे. सहित धागा बांधल्यामुळे दुःख संकट सगळे दूर होतात. तर हे बघा, अनंत चतुर्थी म्हणजे शुभदायक असाही दिवस आहे. तुम्ही ह्या दिवशी तुम्ही कुठलेही शुभ काम करू शकता. तुम्ही नोकरीच्या ह्याच्यामध्ये संदर्भामध्ये जात असाल तर तुम्ही अतिशय प्रिय आहे हे सा असाही दिवस आहे. तर तुम्ही गाडी म्हणा किंवा जागा, तुम्ही कुठलंही शुभ काम करायला ह्या दिवशी जाऊ शकता. मागचा पुढचा न विचार करता तुम्ही सोने काही तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. असाही शुभदायक फलदायक असाही दिवस आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला.